अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, शनिवारी आपल्याला ह्या झाडाखाली एक दिवा लावून यायचा आहे. आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता आहे, नजरदोष लागलेला आहे, घरात इडापिडा कुणाची लाग झाली असेल, आपले पितृदोष असंतुष्ट असतील तर पितृ संतुष्ट होण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. दर शनिवारी अमावस्याला ही सेवा आपल्याला करायची आहे. आपले पित्र असंतुष्ट जर असले तर आपल्या प्रत्येक कार्यामध्ये अडथळे येतात आणि पित्र संतुष्ट कसे करावे हेच कुणाला माहिती नसतं. पण पित्र संतुष्ट करण्यासाठी शनिवारचा दिवस, अमावस्या आणि पित्रांची आपली तिथी आणि त्याचप्रकारे पितृ पंधरवाडा ह्या दिवशी आपल्याला पित्रांची सेवा करायची असते. आणि पितृ संतुष्ट व्हावं ह्याच्यासाठी काही सेवा, उपाय, दीपदान असे वगैरे काही करायचे असतात. तर शनिवारी आपल्याला आपल्या पित्रांच्या सद्गतीसाठी, पित्राला संतुष्टी करण्यासाठी आपल्याला शनिवारी ह्या झाडाखाली एक दिवा लावून यायचा आहे. तो झाड आहे पिंपळाचा. पिंपळाच्या झाडावरती आपले पित्र वास करतात आणि त्या झाडावरती भगवान विष्णूचं सुद्धा वास असतो आणि माता लक्ष्मीचं सुद्धा वास असतो. पित्रांचे स्वामी भगवान श्रीहरी म्हणजे विष्णू असतात आणि पित्रांच्या सद्गती प्राप्त करण्यासाठी हे विष्णूचे कार्य केले तर, विष्णूची सेवा केली पितृसंतुष्टीसाठी तर आपले पित्र संतुष्ट होतात. आपल्या पित्रांसाठी सद्गती मिळावं, पित्र संतुष्ट व्हावं, पित्रांना सद्गती मिळावं आणि भगवान श्रीहरीची पण आपल्याकडनं सेवा घडावं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावं, म्हणून प्रत्येक शनिवारी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा कशाचा लावायचा आहे? आपल्याला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल, आपल्याला तूप घ्यायचं नाही. हे पित्रांची सेवा असती तर आपल्याला फक्त तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरायचं आहे. एक पिठाचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. साधं दिवा असं बनवायचं आहे आणि त्याच्या एक दिवा बनवायचा आहे आणि एक वात घेऊन त्याची असे दोन वाते बनवायचे आहेत. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे आणि तो दिवा घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि हे संध्याकाळी प्रदोषच्या वेळी ही सेवा आपल्याला करायची आहे आणि त्या दिवाचं तोंड दक्षिणेकडे होईल असा तो दिवा लावायचा आहे. लावून थोडं त्या पिंपळाच्या बुडाला थोडं पाणी आणि दूध, काळे तीळ आणि थोडीशी उडद आणि साखर अर्पण करायची आहे आणि आपल्या भगवंताला विनंती करायची आहे. म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत भगवान श्रीहरीला विनंती करायची आहे की भगवान श्रीहरी, माझे जे असंतुष्ट पित्र आहेत ते संतुष्ट करा आणि माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास असू द्या. मग भगवंताला विनंती करून आपल्या पितृदेवाला, आपल्या पितरांची स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवता भो नमः. हे पितृदेवता, मी तुमच्यासाठी आज हे दीपदान केलेलं आहे आणि तुमची सद्गती हो, भगवंताच्या कृपेने तुम्हाला तुमची संतुष्टी हो, असं म्हणून आपल्याला विनंती करायचं आहे. आणि त्या पिंपळांच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायचं आहे. 11 प्रदक्षिणा करत असताना आपल्याला सलग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं जप करत राहायचं आहे. आणि ओम पितृदेवताभ्यम नमः असं म्हटलं तरी पण चालेल. आपल्याला दिवा लावून टाकायचा आहे, 11 प्रदक्षिणा करायचा आहे आणि सरळ आपल्या घरी यायचं आहे. आणि घरी येत असताना मागे फिरून बघायचं नाही, मागे वळून बघू नये, कारण का ते आपल्या पितरांसाठी सेवा केलेली असते. म्हणून त्या पिंपळाच्या झाडावरती पित्र पण वास करतात, भगवान श्रीहरी पण वास करतात आणि भूत पण वास करतात, अशी मान्यता आहे. म्हणून ते आपले ते वाईट आपण आपल्यासोबत येऊ नये म्हणून मागे वळून पाहू नये आणि सरळ घरी यायचं आहे. हात पाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि आपण येत असताना कुणालाही बोलू नये. आपण दिवा लावून जर येतो तर आपण घरामध्ये येईपर्यंत हातपाय धुवेपर्यंत कुणालाही बोलू नये आणि कुणालाही स्पर्श करू नये. असे केल्याने बघा आपले पित्र पण संतुष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये पितरांचं कृपा आशीर्वाद राहते, आपल्या मुलाबाळांचं चांगलं होतं आणि आपले सगळे कार्य पूर्ण होतात. आणि ही सेवा आपल्याला दर शनिवारी करायची आहे. दर शनिवारी जर जमत नसेल तर तुम्ही अमावस्येला तर आवर्जून करा. आणि घरामध्ये येऊन आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूचं विष्णू सहस्त्रनामाचं पाठ करायचं आहे आणि कालभैरव स्तोत्राचं पाठ करायचं आहे. 11 पाठ कालभैरव स्तोत्राचं करायचं आहे. असे केल्याने सुद्धा घरातली इडा पिडा नजरदोष वाईट शक्तीपासून संरक्षण होते. ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.